पंढरपूर पासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क 8788151739, 9923791372.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
काल ईडी चौकशीस खंबीरपणे सामोरे गेलेले आमदार Rohit Pawar यांनी आज सकाळी उसंत मिळताच सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला असून मराठा आरक्षणासाठी तरुण, वृद्ध, महिला, मुलांबाळांसह सामान्य मराठा समाज थंडी गारठ्यात शेकडो किलोमीटर पायी चालत असताना सरकार मात्र अशा प्रकारे घाई गडबडीत सर्वेक्षणाची केवळ औपचारिकता पूर्ण करत आहे. सरकार आरक्षणाबाबत गंभीर नाही आणि याचाच पुरावा म्हणजे हा व्हिडिओ. अशा प्रकारे कर्मचाऱ्यांना कोणतंही तांत्रिक ज्ञान नसताना त्यांच्याकडून घाई गडबडीत सर्वेक्षण केल्यास भविष्यात आरक्षणाबाबत अडचणी निर्माण होऊ शकतात. त्यामुळे सरकारने किमान समाजाच्या भावनांशी न खेळता आणि सर्वेक्षणाची ढोंगबाजी न करता प्रामाणिकपणे आरक्षणाचा विषय मार्गी लावावा असे म्हणत सरकारला टोला लगावला आहे.
ते असलं ना
मग काय काय
कळू द्या ना लोकांना बी काय चाललं राडा आहे.
नमस्कार साहेब, नाव सांगा आपलं.
मनोज काशीनाथ कांबळे,
बर, कशा करता आलीत आपण?
मराठा सर्वेसाठी
बर बर, कुठे आहेत आपण कामाला?
महानगरपालिका केडगाव.
तुम्ही ट्रेनिंग दिली का?
बर, आपल्याला काही ट्रेनिंग झालेली आहे का?
ट्रेनिंग झालेलं आहे, पण आता माझं शिक्षण नसल्यामुळं मला काही जास्त याच्यातली माहिती नाही.
बर
तुम्ही काय करताय,
आता मला शिक्षण माहिती नसल्यामुळं मी आता एक जोडीदार घेतला, त्याच्याकडून हे पूर्ण अशी माहिती भरून घेतो.
बर बर, हा तुमचा जोडीदार आहे का? बर.
काय करता तुम्ही ते?
हां,
तुम्ही फक्त नाव गाव,
आता काय माहिती काय विचारताय तुम्ही या सर्वेमध्ये?
जनगणना नाव आम्ही विचारतो, माहिती विचारतो, नाव, नंबर, जर आधार कार्ड असेल आधार कार्ड, अशी माहिती.
हां हां, बर बर, आणि बाकीची माहिती की बाबा घर आहे का, काय काम करतो, काय व्यवसाय?
आता याच्यातलं आता ते जेवढं आता मला तर यातलं काही जास्त कळत नाही.
बर, आपण पालिकेत काय म्हणून आहेत तुम्ही?
इलेक्ट्रिक मदतनीस म्हणून, इलेक्ट्रिक मदतनीस
हा, इलेक्ट्रिक मदतनीस. आणि या सर्वेची काही तुम्हाला ट्रेनिंग देण्यात आली का?
ट्रेनिंग गेलेली आहे, पण त्याच्यात आपल्याला काही एवढा अनुभव नाही, त्याच्यामुळे शिक्षण पात्रता नसल्यामुळे.
बर,
मोबाईल चालत होतो का?
तुम्हाला मोबाईल आहे, आता हे सगळा सर्वे जो आहे तो मोबाईलवर आहे, तुम्हाला मोबाईल हाताळता येतो का?
मोबाईलसुद्धा मोबाईलवर नाही.
नाही हाताळता येत. मग तुम्ही सर्वे कसा करणार साहेब?
तर मी हे अधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलं, लहारी साहेबांना सांगितलं, मला याच्यातलं काही जमत नाही.
बर
लहारे कोणतं अमोल का?
बर
हो, तर त्यांनी सांगितलं आता ते माझ्याकडे नाही काही, तुम्ही तुमचं बघा, कोणी जोडीदार घ्या आणि कसं काम करा.
बर, मग बर बर बर, मग हे इतकी जबाबदारीचं काम आहे, मराठ्यांचं सगळं आरक्षण याच्यावर अवलंबून आहे साहेब, तुमच्या सर्वेवर.
बरोबर.
जर अशा चुकीच्या पद्धतीने हा सर्वे झाला तर काय आम्हाला आरक्षण भेटणार आहे जे आमच्या हक्काचं आहे?
तर साहेब, आता मला याच्यातला अनुभवच नाही आहे काही ना.
बर.
शिक्षण आहे मी पहिली पास.